नमस्कार. मराठी चित्रपटांसोबतच ashok saraf यांनी अनेक हिंदी चित्रपटातही विविध भूमिका केल्या असून दूरचित्रवाणीच्या छोट्या पडद्यावरील हम पाचसारख्या मालिकांमध्येही त्यांनी अभिनय साकारला आहे. अनेक चित्रपटात विनोदी भूमिका करण्याबरोबरच काही चित्रपटात खलनायकी तसेच विविध भूमिका तितक्याच ताकदीने व रसिकांच्या आयुष्यभर स्मरणात राहतील अशा त्यांनी साकारलेल्या आहेत. मात्र या दिग्गज अभिनेत्यावर ऐन भाऊबीजेला दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ashok saraf यांची बहीण अभिनेत्री लता काळे यांचे निधन झाले आहे. लता काळे या देखील मराठी सृष्टीत लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखल्या जायच्या. त्या ashok saraf यांच्या मानलेल्या बहीण असल्या तरी देखील त्या प्रत्येक भाऊबीजेच्या दिवशी ashok saraf यांना ओवाळणी घालत असत. परंतु सर्व काही सुरळीत चालत असतानाच अभिनेत्री लता काळे यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला आणि म्हणूनच बहिणीच्या आठवणीत ashok saraf हे भावूक झाले आहेत. वर्षानुवर्षे प्रेक्षकांना आपल्या अभिनयाने खळखळून हसवणाऱ्या अशोक मामा यांच्या डोळ्यात अश्रू आलेत हे बघून अनेकांनी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. ashok saraf, Laxmikant Berde, Sachin Pilgaonkar आणि महेश कोठारे या दिग्गज अभिनेत्यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये फार मोठा काळ गाजवला आहे.